तोंड इकडे तिकडे असतील
बरोबर पण
हा
पण हे वासराचे तोंड बघा
यांचे सारखे
हा
आवळे जावळे आवळे जावळे याला म्हणता नैल्यावर जावळा शिक्का आहे
हा हा
बरोबर.
काय? एक सारखा शिक्का आहे आहे का नाही
शिक्का आहे एक सारखा हा
बरोबर
आम्ही भाऊ असून आमच्यामध्ये थोडा बदल आहे
नाही मग वा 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 असं करतो ना त्यांच्या बी बदल आहे ना शेठ.
बरोबर बरोबर
यांच्यामध्ये आहे का
मग हे बघा ना याची शिंगडी ना थोडी जायची ना सारखी नाही आली नाही आली ना बरं जाऊ द्या.
दादा हे बघा आली आली पा
या बरं गेला शब्द आमचा अहो, द्या ना आज एवढं घाबरू नका ना
चौसष्ट हजार
अरे ते नाही म्हणताय द्या पंचावन्न हजाराला द्या लांबून हे खर्च आहे त्यांना पण आहे.
साठ हजार
नका काहीच बोलू नका जाऊ द्या ठोका हो. फक्त ठोका हे शब्द गेलाय ठोका हो
बस हा! एकाहत्तर हजार हा! एकाहत्तर हजार दादा एकाहत्तर ची थाप आहे
हा हा
एकाहत्तरची थाप
फक्त पंचावन्न दिलेले
कितीला
पंचावन्न
पंचावन्न हजारला
पंपम ना मा
हजारला ते पंप
पंपम पंपम नाव सांगा
पंप पंप का
या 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 नाव सांगा
नाव सांगा तुमचं
बरं.
तिकडून जा तिकडून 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 तुम्ही इकडून या आबा तुम्ही
अरे चांगले
काय नाव दादा
इकडून या अरे
भेटले जाऊ द्या ते
तुमचं रोशन
बघा टाका दाना फक्त
कोणते मलकापूरचे.
गाव तुमचं मलकापूर तुमचं नाव अजित गोलते
मलकापूर बुधवार हे आपल्या युट्यूब चॅनलला बघून आले होते
हा
हा हा
छोटू शेठ म्हणे बैल घ्यायचे आम्हाला
हा
बरोबर
तुमच्याकडून बरोबर तर आपल्याही शब्दाला मान दिला आणि
बरोबर बरोबर
बरोबर.
त्यांनी आपल्या शब्दाला मान दिला दोघांनी मान दिला म्हणून आज त्यांचं दोघांचं अभिनंदन धन्यवाद करतो आपण
हा
बरोबर बरोबर बरोबर
मंडप मध्ये लग्नच लागणार आहे
पंचावन्न
हा
बरोबर बरोबर
या मंडप मध्ये
इथं फक्त आहे ना
लग्न लागणार
लग्न इथं
ता- तांदूळ नाहीये
हा
हा.
इथं लग्न लागणार अक्षरा फेकायला
म्हणजे आपलं हे काम आहे
हा
बरोबर
आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस
नाही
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 मी सांगतो ना आपलं
नावावर आठ
द्या चला
दुकान चार वाजेपर्यंत चालू असतं
हा
बरोबर बरोबर चार
किती
चार वाजेपर्यंत
वाजेपर्यंत
आपण वापस नाही झाडत
हा
बरोबर बरोबर.
तुम्ही पण थांबा चार वाजेपर्यंत दुकान हळूहळू हळू चालतं आपलं
हा
बरोबर बरोबर
बर ठीक आहे
हा मी काय म्हणतो पहिले सर्वे पोटभर जेवा आपण शेवटी जेऊ
बरोबर. बरोबर बरोबर
बर दादा फोन पे सांगा तुमचा
दादा मान्य आहे का दादा मान्य आहे का दिल्या घरी
मान
सुखी
सुखी राहा
सुखी राहा आणि माझ्याकडे असेच गिरेक दमाने येत जा
राहा
अरे बापरे
बरोबर बरोबर
हा नाही नाही, दमाना या गोरांचा व्यवहार आहे पंच्याऐंशी
म्हणजे का बरं असं
साठ
ऐंशी दोन कमी ऐंशी
नाही बरोबर सांगितलं
पंच्याहत्तर हजार अरे नोट नका लिहू, नोट पेडा म्हणे खात नाही नोट घेतल्यावर वापस ते शिंग सारखे करा त्यांचे
शिंगेने सारखे होणार ते
ए, मा वा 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 बापरे सारखे तो गोरे सारखे धरा बस पुढे या दादा तुम्ही पुढे या तुम्ही थोडं पुढे या चला बोला बरं फटाफट
साठ
तुम्हाला साठ राहू दे रे तुम्हाला साठ म्हणा पंच्याहत्तर बरं बहात्तर एकाहत्तर बरं सत्तर
बरोबर सांगते ना बरोबर आहे
कॅपॅसिटी सरी घ्या हमने नाही नाही काहीच नाही साठ
साठ हजार केलेले
साठ केले
साठ हजार
आणि आपण सांगितलेले सत्तर
बरं
सत्तर
समजून घ्या यावर कुठे होणार आहे
बरं बरं
घ्या यावर आले
बोला बरं
करून टाका व्यवहार.
नाही बरोबर मागे टाकेल आम्ही
बोला हो ना ना दोन कमी सत्तर. बरं एक शब्द बोला.
नाही नाही काहीच नाही
तुमले भगवान इच्छा देते एक शब्द बोला देसू मी तुमले
जाऊ एक शब्द बोला
एक
वापस धाडत नाही मी.
बोला बोला
शब्द बोल द्या आणि करले
माझ्या नावावर आल्यावर वापस
एक शब्द बोला नाही अजिबात नाही
नाही
राहिला औषध राहिला औषध नाही मग शिजारशात तुम्ही काय एकदम जवळ येईल शे.
अजिबात नाही. ला.
एक शब्द बोल द्या आणि करले व्यवहार फक्त एक शब्द
तुम्ही फक्त दादा एक शब्द बोला गोरा ठोकी देस मन मोकळं
बोल जाऊ
बोल द्या.
पुन्हा सात बारा काही म्हण नाव करांनी मी गिरेकले जवळ देस हो
खरी बात आहे
बरोबर एक शब्द बोल द्या.
फक्त एक शब्द बोला. हा तो रात ठेवा आणि एक शब्द बोला.
थोडा कर
हा बोला एक शब्द बोला गोरा ठोकी देस.
बोला एक शब्द बोला चला
फक्त एक शब्द बोल द्या करले जाऊ द्या.
तेच साठ मी अडुसष्ट. नाही तसं नका बोला, बारीक नका बोलू. बारीक नाही, बारीक बोलू नका, बारीक बोलू नका.
झाड बोलायची
बोला पासष्ट.
थेट बासष्ट हजार म्हटलो का तुम्ही आधी?
अरे तमाव कोणलेच ती समजी राहणार ते काय बोला ना इकडे या. अरे दादा अरे भाऊ हो भाऊ.
बरोबर सांग
अरे आता दे तू.
इकडे बोल रे दादा.
अहो
नाही होणार
अरे
आता आबा आबा पाहू नको आता काय वाढा वाढा
बरं का नाही होणार शिकणं पडते अरे आता या हो. अरे तू आता ये नको लिहू ना.
अरे वा.
आता ये गिरेक नाही रावण्या करस ना.
बर बर
कोणीच बोलू नका.
हा
बर.
तुमले भगवान बुद्धी दी ते बोला. गोरा दिनात गोरा दिनात तुमले भगवान.
आम्ही बुद्धी नाही चालणार नाही हो, आम्ही बरोबर मागे टाका.
थांबा हो तुम्ही.
एकसठ हजार.
चला
आजा दिनात
हा बस ते
महाराज
पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार असा धरा आता पंच्याहत्तरची थापे बरं.
बरोबर पंच्याहत्तर एकसष्ट हजारला दिलेली.
एकसठ हजारा दिलेले. या आता या. हो आबा.
या इकडे या ना उभा राहा ना
या पुढे नाव सांगा आता ये भाऊ.
या दादा
अरे नाव सांग ना दादा हो.
त्या काय
अरे तसं राहत
दादा उभे राहणार उभे जरा
अरे गोरा धरा तुम्ही तथेन धरा सर्व शिकावं लागत चला माले धरा तथेन तुम्ही बी बाजूला राहा, तुम्ही जाऊ नका.
आता या
सांगा ना.
नाव सांगा रमेश दत्तू रमेश दत्तू
नावितला अजून फिरत ना काढणं पडी
दोन मिनिटं.
महाजन राहणार मांदुर्णे
मांदूर
रमेश दत्तू
महाजन
माझं
महाजन
महाजन राहणार मांदुर्ने.
हा हा
दादा सत्तर पंच्याहत्तर ची थाप आहे, फक्त एकसष्ट हजारला दिलेले.
फक्त एकसष्ट हजारला दिलेले
एकसष्ट ला हा दादा मान्य आहे ना?
बरं
दादा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा.
सुखी राहा.
किरा
जा.
या जोडीवरती तिसरं
तिसरा गिरा गेला
हा आता हे आपले काय म्हणतात, काय नाव तुम ना?
गिऱ्हाईक आहे.
नाव सांगा नाव.
लक्की शेड सुंदर पैसे
सुंदर
लक्ष्मण आपला लक्ष्मण आप्पा बोरगाव
हो हो
हम्म, हम्म.
यांनी पंच्याऐंशी केले.
बरोबर.
फायनल एक पाच सांगितले, एक दहाचे.
बरोबर.
एक पाच सांगितलं
हा
दादा काय खाता कर माझा रे गोरा.
थेट कॉकटेल ते
काता गरमाने दादा नाव लेशात दहा वरीस ना दादा शेत.
हा कॉकटेल वाला ते हा
अरे मला माहिती आहे सर हो. बरं काय बोलतोस बोला जाऊ द्या.
पेटीला कितला सोडतात
बोलायचे ना हो. असं बरं एक चारले
एक चारले आणि पंच्याण्णव ले दिलेले तर त्या या एक्क्याण्णव हजार रुपये नाही शहाऐंशी ने एक्क्याण्णव हजार ले सोडा
हो एक चार काल्या हजार रुपये ना
हा ठीक आहे ठीक आहे मागू द्या मागू द्या एक्क्याण्णव हजार केलेले, एक्क्याण्णव हजार.
जाऊ द्या द्या सोडा
एक्क्याण्णव.
फायनल एक चार. हुई.
अरे मी भरतो त्यातला पाच हजार.
दादा या दीड लाख नाही चार
हा
हो हो हो
महिन्यानंतर
द्या एक्क्याण्णव जाऊ द्या.
एक्क्याण्णव हजार केलेले आहे दादा
नवरा माणूस आहे ना नाश्ता चालू
एक्क्याण्णव हजार
लक्ष्मण आप्पा एक लाख तीन हजार ले नाही आईला तुमने नोट या फिरी सर
अन्वर शेठ येडा तयार करणार का मी ते
दादा तसं बोलत नाही मी बी त्या भाऊले बी पारखीशे गोरा बी येत ना दांडगा जा दांडगा गोरा आहेत ना गोरा का हलका आहेत का?
हा. पुन्हा नाव वर माझे हा शेठ तुमचं नाव येईल लेणं होई जाई हा.
सांगेल मी आता मी गॉगल नाही ना शेवटले हा.
हा तो गॉगल काढले ते हा हा जाऊ द्या शब्द द्यास ना मी
गॉगल काय करतो तो ऊन लागी राहता ना फायनल एक लाख दोन हजार कोणी बी लिहा फायनल
जाऊ द्या जाऊ द्या एक्क्याण्णव करील हे.
दादा एक्क्याण्णव हजार लागलेले
या भाऊ शब्दाले अन्वर शेठ हा अन्वर शेठ
तुम्ही द्यावं कसा लेखे गेला तर काय मन मोकळा द्या ना अरे थांबा हो.
आमना व्यवहार चालू आहे आता व्यवहार चालू आहे आता
अरे तेच ना नाही आहे तेच ना नाही तेच ना नाही या तेच दुसरा गोरा दिला दहा बारा डबल एक लाख पाच हजार
हा.
एक लाख पाच हजार हो
दादा हा एक्क्याण्णव ला दिले चला जाऊ द्या दावा बदला त्या गोरा सांग जाऊ द्या दावा बदला या
शेवटी एक्क्याण्णवला दिले आपण. बरोबर.
एक्क्याण्णव हजारला दिलं मित्रांनो बघू शकता
दादा दहा द्या दावा
तर बघा मित्रांनो एक्क्याण्णव हजारला व्यवहार झालेला आहे.
या दादा.
चार दात सहा दात
तिची एक आदत आहे इकडचा इकडचा एक यांनी एक ला एक दात लावलेला आहे.
एक दात लावलेला एक
एक आदत आहे आणि एक एक दात
एक
आदत
लावलेला आहे आता
दात लावलेला आहे.
वेगवेगळे घेतले तर हा एक्केचाळीस ला येईल आणि हा तीस ला येईल.
इकडचा एक्केचाळीस आणि इकडचा तीस
एक्केचाळीस आणि तीस
हा.
बरोबर
बरं
वासर एक यांनी दात लावलेला आहे आणि हा आदत आहे. दोघं
बरोबर
बरं
एकदम करंटची आहे.
एक आदत आहे मित्रांनो एक एक दात लावलेला आहे करंट वाचत होते एकदम
करंट आहे
तर बघा मित्रांनो वासरू बघू शकता तुम्ही.
बघू शकता आपण या ठिकाणी
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण सोमवार सेठ आणि अं, अन्वर शेठ यांचा नंबर टाकला आहे व्यवहार चालू आहे प्रॉपर
बघा वासर करंटची
हे बघा मित्रांनो.
दावा या ठिकाणी जर कोणाला घ्यायचं असेल
एक एक वर्षाची. तर बघा मित्रांनो एक एक वर्षाचे वासर आहे.
यांची जोड जोड जर घेतली तर किती मध्ये हा पंचावन्नची जोड
ही जोड आहे. ही पंचावन्नची जोड आहे फक्त.
पंचावन्न हजारला जोडी.
एकावन्न हजार रुपयाला जोड द्यायची फायनल
एक्कावन्न हजारला द्यायची आपल्याला.
बरं एकावन्न
फायनल
फायनल
आणि सिंगल सिंगल घेतली तर
या करंट बघा.
हो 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 हो
फुल करंट आहे का
पॉवरफुल करंट एकदम.
खतरनाक एकदम
आणि इकडचा घेतला एक सिंगल
सिंगल घेतले तर
हा.
एकतीस ला घ्यावा लागन फायनल
एकतीस हजारला
हा हा.
हा. त्याच्यात करून घेऊया
त्याच्यात
फुल करंट आहे बाबा.
त्याच्यात करून घेऊ आपण.
कमी जास्त करून घ्या.
हा.
बरोबर.